भिवंडी तालुक्यातील मानकोली परिसरातील ब्ल्यू ओशियन प्रा लिमिटेड कंपनीच्या वेअरहाऊस प्लांट मध्ये अचानक अमोनिया वायू गळतीची घटना घडली या कंपनीत खाद्यपदार्थ तसेच आईस्क्रीम साठवण आणि कुलिंगची व्यवस्था केली जाते मोठ्या वेअरहाऊस मध्ये घडलेल्या या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी तातडीने पोहोचल्या अग्निशमन कर्मचाऱ्यांनी पाण्याचा मारा करून हवेत पसरलेल्या अमोनियो वायूवर नियंत्रण मिळवले वेळी का कारवाईमुळे मोठी आपत्तीटली आहे अशी माहिती दिली गेली आहे सध्या परिस्थिती नियंत्रणात असून संबंधित अधिकाऱ्यांकडून अधिक तपास सुरू आहे नागरिकांना असलेली भीती कमी करण्यासाठी कंपनी आणि प्रशासन त्वरित उपाययोजना केल्या आहेत

इसके लिए पहले उसने जैसे हम लोग का आदत है कि अगर कुछ हो गया तो पहले एम्बुलेंस को बुलाते हैं तो वैसे उनको बुलाया फ़ोन किया तो एम्बुलेंस के साथ साथ पुलिस भी आके चेक करके गई यहाँ पर थोड़ा लीकेज था पानी मार के हम लोग ने उसको क्लोज कर दिया एक हाथ डेढ़ घंटा उसमें लगा हम लोग को सर ये अमोनिया से क्या तकलीफ हो सकती है अगर अमोनिया से तकलीफ है कि सांस लेने में थोड़ी दिक्कत होती है आंखें जलन में होती है और चक्कर और उल्टी जैसा होता है